महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
राहुल इंगोले यांनी धम्मसहल करून आल्यामुळं पूज्य भदंत पय्याबोधी थेरो यांच्या धम्मदेशणीचा कार्यक्रम संपन्न. वसमत तालुक्यातील टेंभुर्णी गावातील बौद्ध उपासक राहुल इंगोले यांनी धम्मसहल करून आल्यानं भिक्खू संघांना भोजनदान व पूज्य भदंत पय्याबोधी थेरो यांच्या धम्मदेशनेचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. भिक्खू संघाला भोजनदान देऊन भदंत पय्याबोधी थेरो यांनी उपासक उपासिकांना त्रिसरण पंचशिला देऊन धम्मदेशना दिली. बौद्ध उपासक राहुल इंगोले यांची बौद्ध धम्मावर घटश्रद्धा असल्यामुळं त्यांनी बौद्ध धम्मातील बुद्धाच्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी बुद्ध सहल म्हणून भेट देऊन आल्यामुळं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बौद्ध उपासक राहुल इंगोले यांचे आंबेडकरी चळवळीत देखील अत्यंत महत्त्वाचं कार्य आहे आणि त्यांची बौद्ध धम्म संघ या तीनही रत्नांवर अत्यंत त्यांची श्रद्धा आहे. हिंगोली जिल्ह्यातील कुठेही धम्म परिषद असेल तर ते त्या धम्म परिषदेला अवश्य उपस्थित राहतात व धम्मदेशणीचा लाभ घेतात. या कार्यक्रमाला आनंद करवंदे, सरपंच राजकुमार एंगडे, एल आर कांबळे, पत्रकार नामदेव मस्के, नागराज एंगडे, शिवाजीराव सुगंधे, कलावंत जिल्हा अध्यक्ष परभणी, आनंद वायवळ, समसापूर ग्रामपंचायत सदस्य विजय आळणे, संभाजी इंगोले, रोहिदास सुगंधे, साहेबराव आळणे, गणेश आळणे, माजी सरपंच शिवनंदा विश्वनाथ दिपके, सरपंच रांजोना, शेखर दगदगे, सूर्यभान आळणे, बाबाराव आळणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक बालाजी मस्के यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.